Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर सक्षम लोक संचालित साधन केंद्राची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सक्षम लोक संचालित साधन केंद्र मोखावणे कसाराची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 23 ऑगस्ट रोजी शिरोड येथील आश्रमशाळा हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सभेचे अध्यक्षस्थान ताराबाई पुराणे यांनी भूषविले, तर कार्यक्रमाला शहापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पांडुरंग बिरोरा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्यवस्थापक व मुख्य संयोजिका श्रीमती छाया परेश पाटील यांनी केले. सूत्रसंचालन लेखापाल श्रीमती हर्षला नागरे यांनी केले. परिसरातील महिला बचत गटांच्या शेकडो सभासदांसह CRP सहयोगिनींच्या लक्षणीय उपस्थितीमुळे हॉल खचाखच भरला होता. या प्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा, ज्येष्ठ नेते माननीय भास्कर जाधव यांनी महिलांना शुभेच्छा दिल्या. शहापूर कृषी विभागाचे महेश म्हारसे आणि उद्योग विकास केंद्राचे श्री विकास पांडे यांनी शासनाच्या महिला आर्थिक सक्षमीकरणासाठी राबविल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. बचत गट चालविण्यासाठी आपल्या पत्नींना सहकार्य करणारे श्री शरद पवार, विठ्ठल चौरे आदींना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर मोखावणे ग्रामपंचायत उपसरपंच शरद वेखंडे, ग्रामपंचायत विहीगाव सरपंच सोंगाड शिरोड सरपंच सपनाताई, सदस्य भारती पवार, कल्याण कर्जत रेल्वे संघटना अध्यक्ष राजेश घनगाव, माजी ग्रामपंचायत सदस्य हरिभाऊ वेखंडे, शिरोड पोलीस पाटील सुनील वसंत वाघचौरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सक्षम लोक संचलित साधन केंद्रात कार्यरत उपजीविका सल्लागार वैभव विजय भोईर, सहयोगिनी नूतन दलाल व चंदा मुसळे, क्रेडिट लेखापाल नाजुका घोडविंदे व चित्रा देसले तसेच विविध गावातील CRP उपस्थित होते. आभार प्रदर्शन सहयोगिनी सौ चंदा मुसळे यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गीतेश भोईर, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.